नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा खूपच सुंदर ब्लाऊज डिझाईन आज आपण बनवणार आहोत. तर बघा अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज आहे, त्यासाठी उंची घेतलेली आहे चौदा इंच आणि बघा शोल्डर घेतलेला आहे दीड इंच आणि शोल्डर पट्टी घेतलेली आहे तीन इंचाची आणि मुंढ्याचं माप घेतलं आहे साडेपाच इंचावर. आता बघा गळ्याचं माप घेऊन ये, गळा घेतला आहे दहा इंचावर आणि खालून गळा रुंदी आहे साडेतीन इंचावर. तर बघा इथे आपण जसं आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे तसा देऊन घेऊया. तर बघा अशा प्रकारे आता बघा गळ्याचा आकार आपण दिलेला आहे, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर बघा जिथून आपण गळ्याला आकार दिला आहे तिथून आपण खाली एक इंच एक्स्ट्रा घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने. तर बघा मेन फॅब्रिकला साईडमध्ये ठेवूयात आणि अस्तरवर आपण गळ्याला कट करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने अस्तरचा गळा आपण कट केला आहे. तर बघा जे एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं ती पट्टी आपण कट केली आहे, वेगळी केलेली आहे. आता बघा आपण मेन फॅब्रिक घेऊयात आणि मेन फॅब्रिकवर आपल्याला अस्तरला ठेवायचं आहे. जो आपला मेन कपडा आहे त्याला आपण राईट साईडने ठेवायचा आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला पूर्ण गळ्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावर आपल्याला जसा आपला गळा आहे त्या प्रकारे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा गळ्यावर शिलाई करून झालेली आहे. आता आपण खाली कमरेवर पण एक शिलाई करून घेऊया. तर बघा पूर्ण गळ्यावर आणि कमरेवर आपण शिलाई करून घेतली आहे. खाली जो एक्स्ट्रा कपडा आहे त्याला आपण कट करून घेऊया आणि जो आपला मेन कपडा आहे त्याचा गळा पण आपण कट करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आता आपण गळ्याला छोटे छोटे नॉचेस देऊन घेऊया, कारण जो गळा आहे आपला तो पलट व्हायला त्याच्यावर कोणतीही चून वगैरे येणार नाही म्हणून कट आजूबाजू गळ्याच्या मारून द्यायचे आहेत. आता बघा आपण गळ्याला राईट साईडने उलटून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने.
खूपच सुंदर डिझाईन आहे, साधी आणि सोपी डिझाईन आहे. तर म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने गळ्याला आपण राईट साईडने पलटून घेतलेला आहे. आता आपण पूर्ण गळ्यावर आणि आर्महोलवरून तर पूर्ण कमरेवरून पूर्ण चारी बाजूंनी शिलाई करून द्यायची आहे. तर बघा दोन्ही हातांनी सफाई करत आपल्याला पूर्ण गळ्यावर शिलाई करून द्यायची आहे अशा पद्धतीने. ही जी डिझाईन आहे ती सध्या खूपच ट्रेंडमध्ये चालू आहे, म्हणून तिला तुम्ही गोल गळा घेऊ शकता किंवा त्रिकोणी गळा घेऊ शकता. तर बघा आपण त्रिकोणी गळा घेतलेला आहे आणि याला आपल्याला कपडा जो आहे कमी लागणार आहे डिझाईन बनवायसाठी. पूर्ण गोल गळ्यावर डिझाईन बनवायला कापड जास्त लागतं. जर कापड आपल्याजवळ कमी शिल्लक राहिलेलं असेल तर आपण कमी कापडात पण डिझाईन बनवू शकतो. तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा आपण चारही बाजूंनी शिलाई करून घेतली आहे. आता ब्लाऊजला अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे साईडचा त्याला आपण कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण शोल्डरच्या खालून तीन इंचावर टक्ससाठी चॉकने मार्किंग करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूला निशाण बनवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण टक्स मारून घेऊयात. तर बघा टक्सला आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला टक्स करून द्यायचे आहे. तर बघा दोन्ही बाजूला आपले टक्स करून झालेले आहेत. आता बघा एक इंचावर एक इंच रुंदीची पट्टी कट करून घेतलेली आहे मी आणि तिला आपण फोल्ड करून एक साईडने शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा पट्टीला आपण आता पलट करून घ्यायची आहे राईट साईडने. तर बघा अशा पद्धतीने पट्टीला पलट करून घेतलेली आहे. आता हिला आपण कट करून घ्यायची आहे. तर बघा आपण जी डिझाईनची पट्टी काढलेली आहे त्यानुसार दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन सन दोन ते अडीच इंचाची पट्टी आपल्याला कट करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अजून बऱ्याच काही पट्ट्या आपल्याला पाहिजे आहे डिझाईन करायसाठी. तर बघा पूर्ण पट्टी कट करून घेतलेली आहे. आता बघा एक इंच एक्स्ट्रा घेऊन आपण जी पट्टी कट केलेली होती अस्तरवरून तिला मी एक पेपरवर सेफ्टी पिनने अटॅच केलेली आहे. तर बघा त्या पट्टीनुसार आपल्याला मार्कर पेनने मार्किंग करून द्यायची आहे, जशी पट्टी आहे तशी त्रिकोण डिझाईनमध्ये. तर वरच्या बाजूने आपण पट्टीच्या मापानुसारच मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालून आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन सण मार्किंग करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं आहे आणि आजूबाजूने सुद्धा एक एक इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं आहे. आता ती पट्टीला आपण साईडला करून घेऊया आणि बघा इथे पण आपण सेंटर काढून घेऊयात. तर बघा दोन्ही साईडला इंची टेप असा ठेवायचा आहे अशा प्रकारे आणि मधून आपल्याला सेंटर काढायचा आहे आणि सेंटरवर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. जी डिझाईन आपण बनवत आहोत ती आपल्याला सेंटरवर लावता यायला पाहिजे आणि ब्लाऊजवर पण बरोबर सेंटरमध्ये डिझाईन यायला पाहिजे, म्हणून आपण सेंटरवर मार्किंग करून घ्यायची आहे आणि मग डिझाईन तयार करायला सुरुवात करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने खूपच सोपा आणि सुंदर व्हिडिओ आहे. तर व्हिडिओला पूर्ण नक्की बघा, एक वेळेस समजला नाही तर दोन वेळेस बघा, तुम्हाला नक्की समजेल. तर बघा अशा पद्धतीने मध्यभागी आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता बघा जे आपण पट्ट्या कट केलेल्या आहेत त्यांनासुद्धा आपण मध्यभागी ठेवायचं आहे. दोन्ही साईडने पट्टी जी आहे सारखी यायला पाहिजे. अशा पद्धतीने एकानंतर एक पट्टी ठेवत आपल्याला पेपरवर शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा जेवढा आपण पेपर घेतलेला आहे आणि जेवढी आपली मार्किंग आहे त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण पट्टींची डिझाईन ही लावून द्यायची आहे. तर बघा डिझाईन तयार झाल्यानंतर तिचा लुक जो आहे खूपच छान दिसणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काही जण असतात की व्हिडिओ तर बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, तर ते बरं नाही. तर प्लीज करून व्हिडिओला लाईक करत चला.
कारण जे पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब केल्याने. तर बघा आता आपण सेंटरला गोल्डन कलरची दोरी जी आहे ती लावून द्यायची आहे. सेंटरमध्ये आपण पट्टी अटॅच केली, त्याच्यावर शिलाई केली. आता त्याच्यावर आपल्याला गोल्डन कलरची दोरी लावून द्यायची आहे. तुम्हाला मॅचिंग दोरी लावायची असेल तर तुम्ही मॅचिंग लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने. आता बघा याच पट्ट्यांना आपण एक पट्टीला दुसऱ्या साईडने फोल्ड करायचं आहे आणि एक पट्टी सोडून तिला दुसऱ्या साईडने फोल्ड करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे. तर बघा दोन नंबरची पट्टी सोडून द्यायची आहे आणि तिसऱ्या नंबरची पट्टीला फोल्ड करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे एक पट्टी सोडून दुसऱ्या पट्टीला फोल्ड करत आपल्याला शिलाई मारत डिझाईन पूर्ण करायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. कुठलाही कॅनव्हास पेपर न वापरता आपण एकदम फिनिशिंगमध्ये ही डिझाईन तयार केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने एक पट्टी सोडून दुसऱ्या पट्टीला फोल्ड करून तिला शिलाई करायची आहे. तर बघा एक साईडने आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पट्टीला फोल्ड करत शिलाई करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर बघा पट्टींना फोल्ड करून आपली शिलाई मारून झालेली आहे. आता वरच्या साईडने आपण पेपरला कट करून घ्यायचं आहे. आता बघा एक एक इंचावरती तिरकस मी पट्ट्या काढलेल्या आहेत, दोन पट्ट्या काढलेल्या आहेत, त्यांना जॉईंट करून द्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता पट्टीला एक साईडने फोल्ड करून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने पट्टीला आपण एक साईड साईडने फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे. तर बघा आता वरच्या बाजूने आपल्याला पट्टी लावायची आहे. तर बघा वरच्या साईडने जी आपली डिझाईन आहे त्या डिझाईनवरून आपल्याला पट्टी लावायची आहे आणि पायपिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला पायपिंग जमत नसेल, तुम्हाला फक्त पट्टी लावायची असेल तर पट्टीला फोल्ड करून फक्त पट्टी तुम्ही लावू शकता.
तर बघा अशा पद्धतीने जाडसर पायपिंग मी इथे करून घेणार आहे. तर बघा असेच नवनवीन प्रकारचे डिझाईनचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आता आपल्याला आपला ब्लाऊज घ्यायचा आहे आणि ब्लाऊजचा सेंटर म्हणजे आपण डिझाईन बनवली आहे तिचा सेंटर व्यवस्थित बघायचा आहे. ब्लाऊजच्या सेंटरला आणि डिझाईनच्या सेंटरवर ठेवायचा आहे. तर बघा व्यवस्थित पद्धतीने डिझाईनला सेट करून सेफ्टी पिन लावून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने. तर बघा मी साईडने सेफ्टी पिन लावून घेतले आहेत आणि आता आपल्याला डिझाईनला शिलाई मारून द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज जो आहे आपला फिनिशिंगमध्ये डिझाईन आपली यायला पाहिजे. ब्लाऊजमध्ये फिनिशिंग येणे खूपच महत्त्वाचे असते. तर बघा अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर न वापरता आपल्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग ही खूपच छान आलेली आहे. वरच्या बाजूला आपण शिलाई पक्की करून घ्यायची आहे. जे सेफ्टी पिन आपण लावलेले आहे त्या काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने डिझाईन जी आहे आपली ब्लाऊजला जोडून झालेली आहे. आता आपण जो पेपर होता तो पेपरला काढून घेऊया. तर बघा पेपर आपण काढून घेतलेला आहे. तर बघा इथे मी लेस लावणार आहे. तुम्हाला लेस नसेल लावायची तर तुम्ही असंच राहू देऊ शकता, असा पण गळा छान दिसेल. मला इथं गोल्डन कलरची लेस लावायची आहे. तर गोल्डन कलरची लेस आपण गळ्याला लावून घेऊया, त्याच्याने गळ्याचा लुक जो आहे आणखीन छान दिसेल. तर बघा अशा पद्धतीने गळ्याला लेस लावून झालेली आहे. आता आपण खाली कमरेवरती पण लेस लावून घेऊया.
तर बघा ब्लाऊज घातल्यावर तर गळा इतका सुंदर दिसतोय ना, तुम्ही फोटोमध्ये बघितलंच असेल. आता बघा शोल्डरच्या खालून आपल्याला तीन इंचावर मार्किंग करायची आहे आणि तीन इंचावर आपल्याला दोघी साईडनी दोरी लावून द्यायची आहे. दोरी आणि लटकन मी तयार करून घेतलेले आहेत. तर कमी वेळात आणि कमी कापडात आपली जी डिझाईन आहे ती तयार झालेली आहे. पण खूपच सुंदर डिझाईन ही आलेली आहे फिनिशिंगमध्ये आणि ब्लाऊज जो आहे घातल्यावर खूपच सुंदर दिसणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर डिझाईन आपली तयार झालेली आहे. खूपच सोपी पद्धत आहे डिझाईन तयार करायची. तर मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.